भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या कुणबी सेनेची चर्चा ही मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. अनेक आरोप होत आहेत, प्रत्यारोप होते आहेत आणि जी काही भूमिका आहे ती वेगवेगळ्या पद्धतीने मांडली जाते. आणि म्हणूनच कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील हे आज मशाल स्टुडिओमध्ये आहेत. आपण त्यांच्याशी त्याच विषयावर गप्पा मारणार आहोत. पाटील साहेब नमस्कार.
नमस्ते.
सध्या निवडणुकीचं वारं वाहत आहे आणि तुम्ही कपिल पाटील यांना पाठिंबा दिलाय. नेमका कपिल पाटील यांना पाठिंबा देण्याच्या मागचं कारण काय?
महाराष्ट्रभर लोकसभेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. कुणबी सेनेच्या स्थापनेला तब्बल 25 वर्ष पूर्ण होतील आता.
हा.
24 पूर्ण झाली, 25वा चालू आहे. परिस्थिती अशी आहे की कुणबी सेनेने एवढा विस्तार केलेला आहे की सबंध समाजाला एका झेंड्याखाली, एका विचाराखाली आणण्यासाठी आम्ही जी अथकपणे लढाई केली ती लढाई पूर्णपणे महाराष्ट्रभर पोहोचलेली आहे. इथून विदर्भामध्ये, इथून मराठवाड्यामध्ये, त्याचबरोबर खानदेश आहे, पालघर ठाणे जिल्ह्यासह मुंबईसह कोकण आहे, इथे आपण विस्तार केलेला आहे. केवळ कपिल पाटलांनाच पाठिंबा दिलेला आहे अशातला भाग नाही, तर पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी महायुतीला आपण पाठिंबा दिलेला आहे. आणि हा पाठिंबा एका दिवसात दिलेला नाही, तर ज्यावेळेला 14 साली मला 19 साली काँग्रेस पक्षाने तिकीट नाकारलं, नाकारल्यानंतर बीजेपीच्या सर्वोच्च नेत्यांनी माझ्यावर चर्चा केली. विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्यात फार मोठा पुढाकार घेतला होता आणि पुढाकार घेऊन त्यांना आम्ही पहिली अट टाकली होती की कुणबी सेनेला घटक पक्षाचा दर्जा द्या. त्यांनी आम्हाला लेखी पत्र देऊन घटक पक्षाचा दर्जा दिला. त्यावेळेला आपण भारतीय जनता पक्षाला जो पाठिंबा दिला होता त्यावेळेलाही मी महाराष्ट्रभरासाठी पाठिंबा दिला होता, केवळ भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये नव्हता.
नव्हता.
आता ज्या पद्धतीने अटी शर्ती टाकल्या आहेत त्यावेळेला पण अटी शर्ती टाकल्या होत्या आणि ज्या अटी शर्ती ज्या टाकलेल्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. ह्या समाजाच्या जीवनमरणाचे विषय त्याच्यामध्ये आहेत. आणि आता जर त्या प्रश्नांच्या सोडवणुकीच्या संबंधामध्ये कणखर काही पावलं जर नाही उचलली तर हा समाज रसातळाला जाण्याची फार मोठी शक्यता आणि भीती निर्माण झालेली आहे. म्हणून एक जबाबदार नेता म्हणून मला जे काही काम करणं आवश्यक होतं ह्या विषयामध्ये समाजाला विश्वासात घेऊन, कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन ते काम आपण केलेलं आहे. आणि केवळ कपिल पाटलांनाच पाठिंबा झाला आहे असा नाही, तर पूर्णपणे आता परवा कोकणातल्या निवडणुका झाल्या, स्वतः राणे साहेबांनी माझ्याशी 4 वेळा संपर्क केला आणि पक्षातूनही असं सांगितलं गेलं की आपण तिथेही पाठिंबा द्या, तिथेही पाठिंबा दिलेला आहे. विदर्भामध्ये आता निवडणुका झाल्या, विदर्भातही पाठिंबा दिलेला आहे. कपिल पाटलांच्याच निवडणुकीची चर्चा का होते हे मला काही कळलेलं नाही.
पण चर्चा केली जाते, चर्चा घडवून आणली जाते, कारण आपलं हे होम ग्राउंड आहे.
केली जाते, घडून आणली जाते, हा बरोबर.
हा, मात्र तुम्ही जो पाठिंबा दिला तो राज्यभर दिला, असं कुठेही आलेलं नव्हतं.
हो, नाही, वाड्यातच आपण राज्यव्यापी परिषद घेतलेली आहे पाठेरावला.
हा
राज्यव्यापी परिषद नाही, आत्ताच घेतली परिषद असं नाही, मी 15 दिवसापूर्वी परिषद घेतली फॉर्म भरण्याच्या आधी. तिथेही मला सगळ्यांनी ग्रीन सिग्नल दिलेलं आहे.
हा
मराठवाड्यातले प्रतिनिधी होते, विदर्भाचे प्रतिनिधी होते, त्याच्यामध्ये कोकणचे प्रतिनिधी होते, मुंबईचे प्रतिनिधी होते.
हो.
आणि सगळ्यांना म्हणणं असं होतं की आत्ता ह्या मिनिटाला आपण जर लोकसभेच्या मैदानामध्ये कुठेच नाही तर समाजाच्या संबंध मागण्या मान्य होण्याच्या दृष्टिकोनातून अटी शर्तीवर पाठिंबा द्यावा. आणि त्याआधी आमचा 1 ऑक्टोबरला वर्धापन दिन असतो. 24 वर्ष पूर्ण झाली म्हणून मी सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना राज्यातला बोलावलं होतं आणि एकूण लोकसभेच्या मतदारसंघामध्ये किंवा लोकसभेच्या निवडणुकीच्या संबंधामध्ये कुठली भूमिका घ्यायची कुणबी सेनेने याची चर्चा पूर्णपणे त्याच्यामध्ये झाली होती. आणि एक मुखाने कार्यकर्त्यांना असंच म्हणणं होतं की हा समाज सत्तेतून हद्दपार झालेला आहे, हा समाज शेतीतून हद्दपार झालेला आहे, हा समाज नोकऱ्यांमधून हद्दपार झालेला आहे आणि अशी इतकी खराब परिस्थिती असताना या समाजाला वाचवण्याच्या बाबतीमध्ये आपण काही कणखर पावलं उचलली पाहिजेत असं सगळ्यांचं म्हणणं होतं.
2019ला तुम्ही पाठिंबा दिलात तेव्हाही अटी शर्ती जरा टाकल्या होत्या, त्या अटी शर्ती पूर्ण झाल्या?
हो, काही प्रमाणामध्ये पूर्ण झालेले आहेत.
हा.
त्याच्यातली पहिली अट म्हणजे या समाजासाठी एक आर्थिक विकास महामंडळ बनवावं पेजे साहेबांच्या नावाने, अशा पद्धतीची आपली एक मागणी होती. त्या पद्धतीने दिलेला शब्द हा देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पूर्ण केला आणि ते महामंडळ झालंही, पूर्णत्वाला गेलं. त्याच्यानंतर त्याचा अधिकारही माझ्याकडे देण्यात आला, त्याला मंत्रिपदाचा दर्जाही दिलेला होता. परंतु दुर्दैवाने लगेच त्यावेळेला आचारसंहिता लागली आणि त्यानंतर त्या घटना आपल्याला माहीत आहे की शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये वितंड वाद तयार झाला.
हो, पण त्याच्यानंतर यांचंही सरकार आलं.
नाही, त्यावेळेला मला उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं की तुमचं महामंडळ आम्ही तुम्हाला देतो, परंतु शिवसेनेत प्रवेश करा.
नाही, ते झालं. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस आलेच ना उपमुख्यमंत्री,
हा एक वर्ष आलं सरकार हे बरोबर आहे, परंतु 1.5 वर्ष झालं, परंतु 1.5 वर्षात त्यांनी कुठल्याही त्यांच्याही कार्यकर्त्याला कुठलं महामंडळ दिलेलं नाही.
1.5 वर्ष झालं आता. हा,
तर माझ्यासाठी स्पेशल केस खरं म्हणजे होण्याची आवश्यकता होती, कारण ते महामंडळ माझ्या सांगण्यावरून, माझ्या विनंतीवरून ते तयार झालं होतं. आणि त्या महामंडळाची चर्चा जवळजवळ सगळ्या मुख्यमंत्र्यांनी केली होती, शरद पवारांनी केलेली आहे, त्याच्यानंतर पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केली होती, मध्यंतरच्या काळामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यांनीही केली होती, ज्यावेळी ते सत्तेत नव्हते त्यावेळेला. आणि ते महामंडळ केवळ कुणबी सेनेच्या चळवळीमुळेच आलेलं आहे आणि ते महामंडळ झाल्यामुळे आज मुंबईमध्ये जे वास्तू उभी राहिलेली आहे वसतिगृहाची, ते पैसे त्याच्यात वापरले गेलेले आहेत. आणि एक वास्तू तर उभी राहिल्या तिथे उच्च शिक्षणाच्या दृष्टिकोनातून
ते भाजपा आणि ह्या सेना सरकारमुळं समाजाचा फायदा होईल असं तुम्हाला वाटतंय?
झालाच पाहिजे. याचं कारण असं आहे की भारतीय जनता पक्षाचा ज्यावेळेला जन्म झाला त्यावेळेला मी फाउंडर मेंबर होतो.
हा
आपल्याला कल्पना आहे की मी अनेक वर्ष ह्या ठिकाणी चिंतामणगाव विष्णू सवरांचं काम केलेलं आहे, प्रचार प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. आणि ज्यावेळेला शून्यात भारतीय जनता पक्ष होता, ज्यावेळेला केवळ 2 खासदार होते, त्यावेळेला मी स्वतः पुढाकार घेऊन आदिवासी क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात काम केलं. भारतीय जनता पक्षाचा एक आकार देण्याचं काम केलं. बहुजन समाजामध्ये त्याच्याबद्दल विश्वास कसा तयार होईल. एक वेळ तर अशी होती की ह्या पक्षाबद्दल असं बोललं जायचं की ही शेटजी भटजींची पार्टी, परंतु सबंध बहुजन समाजाला खेचून इथे आज आदिवासी क्षेत्रामध्ये जे काही काम झालेलं आहे भारतीय जनता पक्षाचं किंवा चिंतामण विष्णू सवरा यांना जी काही पदं मिळाली, सर्वोच्च पदांवर त्यांना बसण्याचा मान मिळाला, हा केवळ कुणबी समाजाने फार मोठा पुढाकार त्याच्यामध्ये घेतला.
हा
आणि कुणबी समाजाने पुढाकार जो घेतला तो केवळ माझ्याबरोबर अनेक जे माझे सहकारी होते त्यांनी घेतलेला आहे.
आत्ता तुम्ही कोणत्या मागण्या पक्षाकडे केलेल्या आहेत?
आता सगळ्यात मागणी माझी ही आहे की ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आदिवासीच्या आरक्षणामुळे कुणबी समाज हा सत्तेतून हद्दपार झालेला आहे. पेसा कायदा लागू झाला, पेसा कायदा लागू झाला, त्याच्या आधी आरक्षण, आदिवासीच्या आरक्षणाला माझं चॅलेंज नाही, मी घटना बदला असं सांगणार नाही, परंतु कुठेतरी हे आरक्षण रोटेशन सिस्टममध्ये आलं पाहिजे. ते न आल्यामुळे गेली 75 वर्ष सातत्याने जवळजवळ इथले 6 ते 7 मतदारसंघ हे केवळ आदिवासींसाठीच राखीव आहेत आणि उरलेला जो बहुजन समाज आहे त्याला कुठल्याही प्रकारचं भवितव्य राहिलेलं नाही. आणि म्हणून सत्तेतून हद्दपार झालेल्या ह्या समाजाला कुठेतरी सत्तेमध्ये घेतलं पाहिजे, राज्यसभेमध्ये घेतलं पाहिजे, विधान परिषदेमध्ये घेतलं पाहिजे, ही आमची आग्रही मागणी आहे. केवळ हा समाज ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये नाही राहत, कोट्यावधीच्या संख्येने आज आपण मुंबईमध्ये देखील राहतो. आपल्याकडे जसा आदिवासी स्थलांतरित होतो तसा आदिवासी तिथला कुणबी जो आहे रत्नागिरीतला, रायगडमधला, सिंधुदुर्गामधला, हे हजारोच्या संख्येने स्थलांतरित झालेले आहेत, वर्षानुवर्ष स्थलांतरित झालेले आहेत. आणि एक वेळ अशी होती कामगार चळवळ त्यांना पोसत होते. कामगार म्हणजे ज्यावेळेस गिरण्या जिवंत होत्या त्यावेळेला त्यांच्या रोजगाराचं साधन होतं, ते दुर्दैवाने रोजगाराचं साधन देखील गेलेलं आहे. आणि मुंबईत देखील मोठ्या प्रमाणात कुणबी समाज आहे. आणि आपल्याला माहिती आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण लक्षावधीचे मोर्चे, रेल्वे रोको, रस्ता रोको ह्याच विषयांवर केलेले आहेत. आणि एवढंच नव्हे तर ह्या समाजाचे सर्वोच्च नेते शामराव पेजे यांनी जो 1982 साली अहवाल दिला आहे त्या अहवालामध्ये जिचकारांनी असं म्हटलेलं आहे की ह्या समाजाची परिस्थिती अतिशय दयनीय आहे. भारतीय जनता पक्षाला माझं आव्हान राहील की ज्या पद्धतीने ज्या सिस्टीमने आदिवासी भागामध्ये तुम्ही काम केले तशा सिस्टीममध्ये कुणबी समाजाला डोळ्यासमोर ठेवून काम करण्यात आलं पाहिजे. आणि हे जर काम होणार नसेल तर वारंवार पाठिंब्याचं धोरण आम्ही देखील घेणार नाहीत आणि आम्ही जबाबदारी घेणार नाही. मात्र ह्या निवडणुकीमध्ये आम्ही जबाबदारी घेतली.
कोणी शब्द दिला तुम्हाला?
देवेंद्र फडणवीस दिलेला आहे शब्द, ते शब्द पाळतात, दिलेला पाळतात, कारण ओबीसीच्या आरक्षणाच्या वेळेला मला चांगला अनुभव आलेला आहे.
त्यांनी शब्द दिलेला आहे, ते शब्द पाळतील असं तुम्हाला वाटतंय? शब्द दिलेला पाळतील.
एकीकडे GR पाठवून GR निघत होते आणि त्यांच्यावर अशी टीका होत होती की ओबीसीचं आरक्षण आता जाणार, परंतु ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण केलं जाईल आणि त्याचा पुनरुच्चार आता पंतप्रधानांनी देखील केलेला आहे. आणि त्यामुळे ओबीसी नेत्यांमध्ये कारण नसताना जी म्हणजे अस्वस्थता उभी करण्याचा प्रयत्न केला जात आहे त्याच्यातूनच अशी स्थिती आलेली आहे की वारंवार अविश्वासाच्या भोऱ्यात त्यांना अडकवलं जातं. परंतु जातपातीचा विचार महाराष्ट्रामध्ये केला जात नाही. जातीच्या पातीच्या पलीकडे जाऊन नेत्यांचा विचार कसा आहे, त्याची झेप काय आहे, आज त्यांचं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाने महाराष्ट्राला एक चांगली दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एवढंच नाही तर ओबीसीची ज्यावेळेला एक ओबीसी नेत्यांची मिटिंग झाली, आरक्षणाचा प्रश्न खूप ऐरणीवर होता, सह्याद्रीवर मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये त्यांनी मला अर्धा तास बोलण्याची संधी दिली आणि माझं वाक्यानं वाक्य त्यांनी समजावून घेतलं. हे करत असताना एकीकडे ओबीसीसाठी आमचं भांडण आहे, परंतु आपल्याला हेही मी सांगेन की गेल्या एक वर्षामध्ये मी 3 अधिवेशनं केवळ स्वतंत्र कुणबी समाजाला आरक्षण द्या हे मागण्यासाठी केली. आणि हे आरक्षण मागताना मी असं म्हटलेलं आहे त्या घटनेचं कलम 4 आणि 15(4) आणि 16(4 नुसार हे विशिष्ट जातीला त्याचा आर्थिक मागासलेपण लक्षात घेऊन ते दिलं पाहिजे, ही शिफारस पेजे समितीने केलेली आहे. ही मी सांगत नाही, तज्ज्ञ मंडळींनी केलेली आहे. त्याच्यामध्ये तज्ज्ञ म्हणजे आपले श्रीकांत जिचकारांसारखे तज्ज्ञ लोक होते त्याच्यामध्ये, त्यांनी ती शिफारस केलेली आहे. आणि ती शिफारस करून आज जवळजवळ माझ्या अंदाजाने 40 वर्षाचा कालावधी लोटला. 40 वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या समाजाला अशा पद्धतीने ठेवलेलं ही गोष्ट बरोबर नाही. त्याचबरोबर सगळ्यात गंभीर बाब ही आहे की एक वेळ असा होता की कोकणामध्ये 8 आमदार आणि 1 खासदार, म्हणजे 2 खासदार हे केवळ कुणबी समाजाचे असायचे काँग्रेसच्या राजवटीमध्ये. त्यानंतर हा संबंध समाज जो आहे हा सत्तेपासून फेकला गेलेला आहे आणि ह्या फेकला गेलेला समाजाला जर सत्तेत आणलं नाही तर दुर्दैवाने ह्यापेक्षाही परिस्थिती बिघडत जाणार आहे. म्हणून मला त्या गांभीर्य लक्षात घेऊन मला अशी खात्री आहे की कुठेतरी एखाद्या निवडणुकीच्या नादी लागण्यापेक्षा, एखाद्याला अपक्षाला पाठिंबा देण्यापेक्षा समाजाच्या सर्वोच्च हिताला प्राधान्य दिलं पाहिजे. कारण आम्ही शेतीमधून उद्ध्वस्त झालो, आम्ही नोकऱ्यांमधून उद्ध्वस्त झालो. ओबीसीच्या पेसा कायद्यामुळं इथे ओबीसीचं आरक्षण शून्यावर आलेलं आहे. आणि आता जी घुसखोरी झालेली आहे मराठा समाजाची कुणबी समाजामध्ये, ही अतिशय चिंताजनक बाब आहे. आणि ज्याच्याकडे सत्ता आहे अशाच लोकांवर कुठेतरी याची जबाबदारी दिली पाहिजे. आणि ही जबाबदारी मी भारतीय जनता पक्ष आणि ह्या महायुतीच्या संबंध याच्याकडे नेतृत्वाकडे दिलेली आहे.
म्हणजे भविष्यकाळी दृष्टिकोन समोर ठेवून आपण हा पाठिंबा दिलेला आहे आणि त्याच्यामुळे कुणबी समाजाचा फायदा होईल असं तुमचं म्हणणं आहे.
हो, हे पाऊल कधीतरी उचलण्याची गरज होती. नेहमीच विरोधातलं राजकारण हे समाजाला परवडणार नाही. माझं आयुष्य तर आपल्याला माहीत आहे की मी म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या जन्मापासून लढे केले, आदिवासींचे लढे केले, शेतकऱ्यांचे लढे केले, बहुजनांचे लढे केले, जातपात मानली नाही कधी. आणि कुणबी सेनाही मांडताना जातीचं हे करण्यापेक्षा मी कुणबी हा शब्द शेतकऱ्याचा मांडला. सेना म्हणजे 12 बालतेदारांची घेतली आणि ते कृतीमध्ये दाखवलं. म्हणून माझ्या व्यासपीठावर नेहमी विचारवंत लोक आले. PB Sawant सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, त्यानंतर CPMचे मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य, माणिक सरकार हे मुख्यमंत्री हे कुणबी सेनेच्या व्यासपीठावर आले होते. शरद पवार कुणबी सेनेच्या व्यासपीठावर आलेले आहेत. त्याचबरोबर पृथ्वीराज चव्हाण साहेब तर अख्खं मंत्रिमंडळ घेऊन आले ते हे सगळ्यांना माहिती आहे. शरद पवार आलेले होते हे सगळ्यांना माहिती आहे. उद्धव ठाकरे आले होते हे सगळ्यांना माहिती आहे ना. विचारवंतांनी ह्या कुणबी सेनेची दखल घेतली खरी, परंतु कृतीमध्ये ह्या समाजाच्या बाबतीमध्ये जी पावलं टाकायला पाहिजे होती ती न टाकल्यामुळे आज कुणबी समाजामध्ये प्रक्षोभ आहे.
आणि म्हणून आत्ता हे जे सरकार जे आहे, येणार सरकार, हे समाजाला न्याय देईल असं मला वाटतंय आणि म्हणूनच तुम्ही पाठिंबा दिलेला प्रेक्षक, कुणबी सेनेवर विविध प्रकारचे आरोप झालेत, आरोप होत आहेत आणि मात्र आपण हा पाठिंबा का दिला याचं सविस्तर स्पष्टीकरण हे कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी दिलेलं आहे.
पाठिंबा दिलेला आहे.
आपण पुढच्या भागामध्ये यांना विचारूया की कुणबी समाजाचा उमेदवार उभा असताना तुम्ही दुसऱ्या समाजाच्या उमेदवाराला का पाठिंबा दिला?